आज मी तुमच्यासोबत मुलांच्या टिफिनसाठी एकदम झटपट तयार होणारी आणि हेल्दी अशी पराठ्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. मस्त आज मी नाचणीच्या पिठाचा वापर करून पराठे बनवणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल टिफिनच्या रेसिपीला सुरू करूयात. इथं घेतलेलं आहे एक वाटी नाचणीचं पीठ, सोबतच एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ. तर इथं सर्व पीठ ताटामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता इथं मी ॲड करत आहे अर्धा चमचा धना पावडर, सोबतच इथं मी चिमूटभर लाल तिखट टाकत आहे, सोबतच मी इथं चिमूटभर हळद पावडर टाकत आहे. इथं मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची उकळामध्ये आबडधोबड कुटून घेतलेले आहे, त्याची एक चमचा पेस्ट घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेत आहे. बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. सोबतच बारीक पीसेसमध्ये कट केलेला मध्यम आकाराचा एक कांदा टाकून घेत आहे. आणि आता एक चमचाभर मी इथं कुकिंग ऑइल टाकीत आहे, म्हणजेच आपलं भाजीला जे तेल वापरतो ते एक चमचा भरून तेल टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता या सर्व जिन्नस आपल्याला छान हाताने पहिले एकजीव करून घ्यायच्या आणि सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून झाल्यानंतर थोडं थोडंसं इथं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त असं मऊसूत जसं आपण चपात्यासाठी पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. सकाळच्या घाई गडबडीत नेमकं मुलांना टिफिनला दररोज काय बनवावं हा प्रश्न सर्वांनाच पडतो आणि आपल्याला टिफिनही झटपट बनवायचा असतो, झटपट बनवायचा असतो आणि मुलं घरी नॉर्मल साध्या भाज्या खात नाहीत, म्हणून काहीतरी आपण हेल्दी शोधत असतो आणि आपल्याला वाटतं त्यांचं पोटही भरावं आणि काहीतरी हेल्दी गोष्ट त्यांच्या पोटामध्येही जावं. तर त्याच्या हिशोबाने जर तुम्ही एखादी रेसिपी शोधत असाल तर ही पराठ्याची रेसिपी परफेक्ट अशी आहे मुलांसाठी. तर नाचणी तर तुम्हाला माहीत आहे किती हेल्दी असते. नाचणीमध्ये लोह, प्रोटीन, फायबर कॅल्शियम सर्वच गोष्टी खूप चांगल्या प्रकारे असतात आणि कॅलरीज बिलकुल नाहीच्या बराबरीने असतात. आणि नॉर्मल आपण गव्हाची चपाती तर दररोजच देतो, पण थोडं काहीतरी हेल्दी मुलांसाठी बेसन पीठ आणि नाचणी मिक्स करून या पद्धतीचे पराठे मुलांना परफेक्ट टिफिनला रेसिपी आहे आणि त्यांचं परफेक्ट जेवणातलं पोषण या पराठ्यातून त्यांना भेटतं. तर छान मस्त असे मी इथं पराठे लाटून घेतलेले आहेत. तर भिजत पीठ वगैरे काही ठेवायची गरज नाही, छान मऊसूत पीठ मळून घ्यायचं आणि इथं पराठे लाटून घ्यायचे. लहान मोठे तुम्हाला कसे हवे आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही पराठे इथं लाटून घेऊ शकता. तर किंवा तुम्हाला चौकोपरी पराठे आवडत असतील तर चौकोपरीही पराठे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मस्त गोल पराठे इथं मी लाटून घेतलेले आहेत आणि या पराठ्यासोबत तुम्ही मुलांना आपली जी नारळाची चटणी असते का, ती नारळाची चटणी किंवा दही, सॉस, हिरवी चटणी कशासोबतही देऊ शकता. नाहीतर आपल्या स्वतःच्या घरी नाश्त्याला ही रेसिपी बनवू शकता. आता इथं छान मस्त तेल लावून चमचमीत असे मी पराठे केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेलाचं प्रमाण कमी करू शकता. तुमच्या हिशोबाने तुम्हाला तेल किती लावायचं आहे त्याच्या हिशोबाने लावा किंवा तुम्ही तूप लावून हे पराठे भाजून घेऊ शकता. आणि याची टेस्ट तुम्हाला सांगते एक नंबर लागते, खूप खूप भारी आणि खुसखुशीत असे हे पराठे बनतात. एकदा का तुम्ही बनवले ना तर ही रेसिपी नक्कीच परत ट्राय करता आणि तुमचे घरचे मुलंही म्हणणार, मम्मी परत मला टिफिनला ते पराठे देशील का? असे हे पराठे भारी आणि खुसखुशीत बनतात आणि खायला खूप खूप म्हणजे खूपच टेस्टी लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका आणि तुमच्या घरीही ही नाश्त्याला किंवा टिफिनला रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच काहीतरी आगळ्या वेगळ्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या घरातल्या सदस्याची मनापासून काळजी घ्या. Bye bye.